नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीचा विषय आहे मराठी आणि यासाठी तुमच्या शाळेमध्ये जी पायाभूत चाचणी परीक्षा घेतली जाणार आहे त्याचा हा पेपर असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुमची जी चाचणी परीक्षा पायाभूत चाचणी परीक्षा आहे ही आता लवकरच सुरू होणार असेल, तर त्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर तुम्हाला एक वेगळाच कॉन्फिडन्स येणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ एक अगदी एंडपर्यंत बघा आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. तसेच विद्यार्थ्यांनो, इयत्ता सहावी मराठी, इतिहास, भूगोल आणि विज्ञान या विषयांचे देखील जे स्वाध्याय आहे, धड्यांचे स्वाध्याय आहेत, हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सहावीचे जे विषय आहेत त्याचे जे स्वाध्याय आहेत हे बघू शकता. तर चला आपण आता हा जो तुमचा पायाभूत चाचणी परीक्षा आहे त्यासाठीचा इयत्ता सहावी मराठी विषयाचा पेपर कसा असणार आहे हे बघूया. तर हा जो पेपर आहे हा एकूण चाळीस मार्क्ससाठी असणार आहे आणि याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो आहे शब्द ऐकून लिही. तर हा प्रश्न आहे हा एकूण सहा मार्कांसाठी आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला वर्गामध्ये काही शब्द सांगितले जातील, बोलून दाखवले जातील, तर ते तुम्ही ऐकायचे आहेत आणि व्यवस्थित या ठिकाणी लिहायचे आहेत. लिहायचे म्हणजे जसे ऐकलात तसे नाही, तर त्याचा काना, वेलांटी, मा, उकार, तर हे सगळं व्यवस्थित, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, हे सगळं व्यवस्थित असं लिहायचं आहे आणि तरच तुम्हाला त्याचे बरोबर असे मार्क्स मिळणार आहेत. तर हा झाला पहिला प्रश्न. तर प्रत्येक प्रश्न हा अर्ध्या मार्कासाठी असणार आहे. तर असे एकूण तुम्हाला बारा शब्द दिले जाणार आहेत. चला तर यातला आता दुसरा प्रश्न, उतारा ऐकून लिही. तर हा प्रश्न एकूण चार मार्कसाठी आहे. तर पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न हे तोंडी परीक्षेसाठी आहेत. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला वर्गामध्ये एक उतारा वाचून दाखवला जाईल. तो उतारा तुम्ही व्यवस्थित ऐकायचा आहे आणि जो जी जी वाक्य ऐकलेली आहेत ती वाक्य अगदी व्यवस्थित या ठिकाणी नोट डाऊन करायची आहे. तर पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न हे एकूण मिळून दहा मार्क्स झाले. आता त्यानंतरचा पुढचा तिसरा, आता हा प्रश्न बघा या ठिकाणी, हा उतारा वाच आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. वयाच्या तेराव्या वर्षी कस्तुरबांचे गांधीजींचे लग्न झाले. त्यावेळी त्या निरक्षर होत्या, पण घरकामाचे चांगले शिक्षण त्यांना मिळाले होते. गांधीजींनी एके ठिकाणी लिहून ठेवले आहे की बा ला फुलके फार चांगले करता येत. ती भांडी अतिशय स्वच्छ व निर्मळ घासायची. तिने लोटा घासून आणला की तो आरशासारखा स्वच्छ दिसायचा. पण मला वाटे तिने लिहिणे वाचणेही शिकावे.
बाला आपली गुजराती भाषा लिहिण्या वाचण्यास शिकल्याच, पण वयाच्या साठाव्या वर्षी त्यांनी इंग्रजी शिकण्यास सुरुवात केली. सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांशी गांधीजी सारखेच वागत. त्यांना वाटे कस्तुरबांनीही आपल्याप्रमाणे सगळ्या लोकात मिसळावे. जुन्या वळणांच्या कस्तुरबांना गांधीजींचे हे विचार प्रथम पटले नाही, पण हळूहळू त्यांना पटू लागले. अस्पृश्याची एक मुलगी तर त्यांनी स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळली. संक्रांतीच्या सणाप्रमाणे ईद या सणाचे सणाच्या दिवशीही त्या मिठाई वाटत. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात गांधीजींच्या बरोबर कस्तुरबांनीही पुण्याच्या आगाखान प्रसादामध्ये कैद करून ठेवले होते. तेथे त्या आजारी पडल्या आणि वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्या प्रसादातच त्यांचा अंत झाला. आगाखान प्रसादाजवळच पूज्य कस्तुरबांची संगमरवराने बांधलेली समाधी आहे. तर हा आपण उतारा वाचून घेतला. आता त्यावरचे प्रश्न बघूयात विद्यार्थ्यांनो. तर प्रश्न तिसरा, वयाच्या कितव्या वर्षी कस्तुरबांचा अंत झाला? योग्य उत्तराला पर्याय कर. तर पर्याय ब पंच्याहत्तराव्या. चौथा प्रश्न, कस्तुरबा सर्व धर्मांचा समान आदर करत होत्या हे उतार्यातील कोणत्या वाक्यावरून समजते? ते वाक्य लिही. तर इथं आहे बघा हे वाक्य. तर संक्रांतीप्रमाणे ईदच्या सणाच्या दिवशीही त्या मिठाई वाटत, म्हणजे हिंदू मुस्लिम असं कुठल्याही धर्मांतरा ते करत त्या करत नव्हत्या, तर त्या सर्व धर्मांचा समान आदर करत होत्या हे त्या वाक्यावरून समजते. कस्तुरबा घरकाम चांगले करत होत्या हे उतार्यातील कोणत्या वाक्यावरून समजते? ती वाक्य लिही. तर या ठिकाणी इथे त्यांनी दिलेलं आहे बघा, ती भांडी अतिशय स्वच्छ व निर्मळ घासायची. त्यानंतर बाला फुल फुलके फार चांगले करता येत. तिने लोटा घासून आणला की तो आरशासारखा स्वच्छ दिसायचा. तर या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला असं समजून येतं की त्या घरकाम चांगले करत होत्या. हा झाला पाचवा प्रश्न, जो की दोन मार्कसाठी होता. तर आता पुढे दिलेला आहे, ही बातमी वाच आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. मोचडा पावरा यांनी शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार. तर बघा या ठिकाणी काय बातमी दिलेली आहे, मोचडा पावरा यांना शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार. तर हा ही त्यांनी बातमी दिलेली आहे. आपण बातमी वाचून घेऊया. हरणखुरी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार, आमच्या वार्ताहराकडून. प्रगतशील आदिवासी शेतकरी श्री मोचडा पावरा यांना राज्य शासनाच्या शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळाला. शेतीवर उपजीविका चालवून त्यात उल्लेखनीय कामगार करणाऱ्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. काल प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईत झालेल्या सोहळ्यात राज्यातील आठ प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आला.
सन्मानपत्र व दहा हजार रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या समारंभात बोलताना माननीय श्री खडतरे म्हणाले की शेतकऱ्यांनी शेतीमध्ये नवीन तंत्राचा अवलंब करून आपले उत्पन्न वाढवायला हवे. कार्यक्रमाला राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री अशोक कोलते पाटील आणि कृषी सचिव एस रुक्मिणी उपस्थित होत्या. या शेतकऱ्यांच्या यशोगाथा राज्यातील इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक व्हिडिओ फिल्म बनवण्यात यावी अशी सूचना सचिवांनी कृषी अधिकाऱ्यांना केली. श्री मोचडा पावरा यांनी आपल्या पाच एकराच्या शेतात पाण्याचे नियोजन करून आवळा, काजू व आंबा यांची यशस्वी लागवड केली आहे. त्यासाठी त्यांनी ठिबक सिंचन प्रणालीही बसवली आहे. सातपुड्यात काजू लागवडीचा यशस्वी प्रयोग करणाऱ्या काही निवडक शेतकऱ्यांमध्ये श्री मोचडा पावरा यांची गणना होते. आपल्या मुलाने शेती महाविद्यालयात पदवी घेऊन शेती तज्ज्ञ व्हावे अशी त्यांची इच्छा आहे. तर चला आता आपण बघू यावरचे प्रश्न. प्रश्न सहावा, मोचडा पावरा यांना कशासाठी पुरस्कार मिळाला? तर पर्याय ब, शेतीतील उल्लेखनीय कामासाठी. प्रश्न सातवा, श्री पावरा यांनी शेतीत कोणते प्रयोग केले आहेत? तर त्यांनी काजू लागवडीचा यशस्वी असा प्रयोग केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी ठिबक सिंचन बसवलेले आहे. इथं दिलेलं आहे बघा, त्यांनी ठिबक सिंचन प्रणाली बसवली आहे. तसेच आवळा, काजू आणि आंबा यांची त्यांनी यशस्वीपणे लागवड देखील केलेली आहे. तर हे उत्तरामध्ये वाक्य तुम्ही लिहायचं आहे. आठवा प्रश्न, बातमी कोणत्या महिन्यातील आहे हे तुला कोणत्या वाक्यावरून कळते ते लिही. तर आपण विद्यार्थ्यांनो ही पूर्ण बातमी वाचली तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे, काल प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबई येथे झालेल्या सोहळ्यात हा शेत शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार दिला. तर प्रजासत्ताक दिन हा कोणत्या महिन्यामध्ये असतो? तर तो असतो जानेवारी महिन्यामध्ये. म्हणजेच या वाक्यावरून आपल्याला समजतं की ही बातमी कोणत्या महिन्यातली आहे, जानेवारी महिन्यातली आहे. बरोबर. पुढचा प्रश्न आता बघू. खाली प्रश्न दिलेल्या सूचनेनुसार सोडव. प्रश्न नववा, खाली वाक्य वाच आणि वाक्यांशी संबंधित योग्य म्हणी कंसातून निवडून लिही. तर त्यासाठी दोन मार्क्स आहेत. तर कंसामध्ये दिलेला आहे आयत्या बिळात नागोबा, अंथरूण पाहून पाय पसरणे, एक ना धड भाराभर चिंध्या आणि पालथ्या घड्यावर पाणी. तर त्याच्यासाठी खाली वाक्य दिलेलं आहे, अनेक वेळा सांगूनही जोसेफला समजतच नाही, म्हणतात ना पालथ्या घड्यावर पाणी. तर इथे येणार बरोबर. आता पुढे, रमेशची दिवसाची कमाई शंभर रुपये आहे, मात्र त्याचा दिवसाचा खर्च दोनशे रुपये आहे. त्याला समजायला हवे अंथरूण पाहून पाय पसरणे. मग इथं आपण काय लिहायचं, अंथरूण पाहून पाय पसरणे.
तर त्यानंतर प्रश्न दहावा, वाक्यातील अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील शब्द वापर, वाक्यात योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिही. पहिलं वाक्य आहे बैल वैरण खातो आणि कंसामध्ये शब्द दिला आहे गाय. तर इथं काय येणार? गाय वैरण खाते. दुसरा आहे गणूने जत्रेतून बाहुली खरेदी केली. तर इथं येणार गणूने जत्रेतून बाहुल्या खरेदी केल्या. अनेक वचनी आहे त्यामुळे केलीच्या जागी केल्या येणार. आता प्रश्न अकरावा, कंसातील योग्य उभयान्वयी अव्ययाचा वापर करून दिलेली वाक्य जोडून पुन्हा लिही. अवयामेन उभयान्वय तर विद्यार्थ्यांनो उभयान्वयी अव्यय काय दिलेले आहेत बघा, आणि, किंवा, कारण आणि पण. तर विद्यार्थ्यांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. बघूत आपण यातलं उत्तर. आई जालन्याला गेली, कपडे घेऊन आली. तर इथं काय येणार? आई जालन्याला गेली आणि कपडे घेऊन आली. दुसरं, जावेद शाळेला गेला नाही कारण तो आजारी होता. बरोबर. तर अशा प्रकारे आपण या उभयान्वयी अव्ययाचा वापर केला आहे. आता बारावा प्रश्न, साक्षी अभ्यास करते या वाक्याचे खाली दिलेल्या काळात रूपांतर कर आणि वाक्य लिही. तर साक्षी अभ्यास करत होती आणि पुढे काय सांगितलेलं आहे? भविष्यकाळ. तर साक्षी अभ्यास करेल. बरोबर. आता पुढचा तेरावा प्रश्न, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील योग्य वाक्यप्रचार वापरून वाक्य पुन्हा लिही. पोलिसांना पाहून चोर पळून गेला. तर इथं काय येणार बघा, अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील वाक्यप्रचार वापरून वाक्य लिहायचं आहे. तर इथं येणार आपल्याला पळून गेले म्हणजेच पसार होणे. तर पोलिसांना पाहून चोर पसार झाले. दुसरं, ऑस्ट्रेलियाने क्रिकेटच्या सामन्यात इंग्लंडचा दारुण पराभव केला. मग इथं काय येणार? ऑस्ट्रेलियाने क्रिकेटच्या सामन्यात इंग्लंडचा धुव्वा उडवला म्हणजेच दारुण पराभव केला. तर पहिल्यासाठी येणार हा वाक्यप्रचार आणि दुसऱ्यासाठी येणार हा वाक्यप्रचार. चौदावा प्रश्न, खालील काही शब्द दिले आहेत त्याच्या शब्दांच्या आधारे गोष्ट तयार करून लिही आणि त्यासाठी दिलेले आहेत पाच गुण. शब्द दिलेले आहेत बाटली, नदी, मुलगा आणि कावळा. तर या शब्दांच्या आधारे तुम्हाला तुमच्या परीने गोष्ट तयार करायची आहे.
आणि आता पाच पंधरावा प्रश्न, बालसवंगडी मासिकात अशी जाहिरात आलेली आहे की दर महिन्याला मुलांनी केलेले लिखाण ते छापणार आहेत. त्यासाठी तू पुढीलपैकी कोणत्याही एका विषयावर लिही. बालसवंगडी एक मासिक असतं जे महिन्याला येत असतं, त्या-, त्याच्यामध्ये दर महिन्याला जे जे मुलांनी लिखाण केलं आहे ते छापणार आहेत. तर त्यांनी विषय दिलेले आहेत माझा आवडता खेळ, माझे आवडते पुस्तक आणि माझा आवडता सण. तर यापैकी तुम्ही कुठल्याही एका विषयावरती माहिती लिहायची आहे आणि त्यासाठी पाच गुण असणार आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो इयत्ता सहावी मराठी या विषयासाठीचा तुमची जी पायाभूत चाचणी परीक्षा आहे त्यासाठीचा हा पेपर होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you.